श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे रविवार आणि उद्या आहे होळी. तर फाल्गुन महिन्यामध्ये शुक्ल पक्षामध्ये जी पौर्णिमा येत असते तिला हुताशनी पौर्णिमा असे म्हणत असतात आणि त्याच दिवशी आपण होळी साजरी करत असतो. तर हा हुताशनी पौर्णिमेचा जो प्रारंभ आहे तर तो उद्या सकाळी नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे. तर पौर्णिमेची जी समाप्ती आहे तर ती सोमवारी दुपारी बारा वाजून तीस मिनिटांनी स होणार आहे. त्यामुळे आपल्याला होलिका जे दहन आहे तर ते रविवारी करायचं आहे, कारण आपल्याकडे उदया तिथीनुसार दिवस हा मानला जातो. तर आता होलिका दहनाचा खूप श्रेष्ठ जो काळ आहे तर तो कोणता मानला गेलेला आहे, तर रात्री अकरा ते साडेबाराच्या जो दरम्यानचा काळ आहे तर तो खूप श्रेष्ठ काळ आहे. जमलंच तर यामध्ये करा, नाही तर तुमच्या रोजच्या वेळेमध्ये म्हणजेच तुम्ही दरवर्षी ज्या वेळेत करता तर त्या वेळेत केला तरीही चालेल. आता तुम्हाला नारळाचा उद्या एक उपाय करायचा आहे. तुम्हाला माहीत असेल की होळीच्या दिवशी नारळाला किती महत्त्व असतं, तर उद्या नारळाचा एक उपाय आपल्याला करायचा आहे. कशासाठी, तर आपल्यावरती जे थोडंफार कर्ज आहे ना तर ते कर्ज दूर व्हावं, त्याचबरोबर आपल्यावरती भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची कृपा व्हावी, वर्षभर आपल्या घराची आर्थिक भरभराट व्हावी, आपल्यावरती असणारं जे काही दारिद्र्य कर्ज अडचणी आहेत तर ना तर त्या संपाव्या, यासाठी उद्या आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर उद्या तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यात काही वस्तू टाकायच्या आहेत, त्याचा सुद्धा व्हिडिओ चॅनलवरती टाकलेला आहे. त्यानंतर तुम्हाला स्वच्छ वस्त्रे परिधान करायचे आहेत. भगवान सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. उद्या रविवार आहे, रविवार हा दिवस सूर्यदेवांचा असतो आणि त्यातल्या त्यात होळी, त्यामुळे सूर्यदेवांची उपासना उद्या आवर्जून करायची आहे. ज्यावेळेस सूर्यग्रह हा कुंडलीतील मजबूत असतो तर त्यावेळेस आपल्याकडे सत्ता वर्चस्व संपूर्ण हे आपोआपच घेतलं जात असतं. तर अर्घ कशा पद्धतीने द्यायचा, तर एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला अकरा मिरचीचे दाणे टाकायचे आहेत. लाल मिरची जी असते ना तर तिचे अकरा दाणे टाकायचे आहेत, थोडेसे चिमूटभर तांदूळ, चिमूटभर गुळाचा एक खडा आणि त्यानंतर एक लाल फूल टाकायचं आणि त्यानंतर ओम गृहिणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला हे अर्घ भगवान सूर्यदेवांना द्यायचा आहे. त्यानंतर तिथे नमस्कार करायचा, घरामध्ये यायचं, आपली जी रोजची देवपूजा आहे तर ती करून घ्यायची आहे. उद्या आपल्या घरातल्या ज्या काही बंद इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत ना तर त्या उद्या प्रामुख्याने बाहेर काढायच्या आहेत, ज्या खूप वर्षापासून बंद आहेत आणि आपण त्या तशाच घरामध्ये ठेवलेल्या आहेत तर त्या उद्या आवर्जून बाहेर काढायच्या आहेत. ज्या काही टिकाऊ टाकाऊ वस्तू आहेत ना, तर ज्या टाकाऊ वस्तू आपण खूप दिवसापासून घरात साठवून ठेवलेल्या आहेत त्यासुद्धा उद्या तुम्हाला बाहेर काढायच्या आहेत आणि त्या तुम्हाला टाकून द्यायच्या आहेत. आता हे सर्व झालं की त्यानंतर तुमची रोजची देवपूजा करून घ्यायची आहेत. फरशी पुसायची, फरशी पुसत असताना त्यामध्ये खडे मीठ, गोमूत्र, हळद टाकायचं आणि त्यानंतर त्याने तुम्हाला फरशी पुसायची आहे. हे सर्व झालं की तुम्हाला देवपूजा झाल्यानंतर एक नारळ घ्यायचा आहे. नारळ घेतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी असलं तर अतिशय उत्तम राहील जे. आणि त्यानंतर नारळाची जी शेंडी आहे, तुमची देवपूजा झाल्यानंतर सकाळीच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तुमची देवपूजा झाली की हे जे नारळ आहेत ना, तर ते तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवायचं आहे. नारळाची जी शेंडी आहे तर ती तुम्हाला देवांकडे करायची आहे. तुमच्या देवांचा जो चेहरा असेल तर तिकडे नारळाची शेंडी तुम्हाला करायची आहे. तिथे नारळ ठेवायचं आणि आता हे एक स्तोत्र सांगते, त्या स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं. हे स्तोत्र तुम्ही यूट्यूबवरती लावून फक्त तिथे हात जोडून बसले आणि फक्त ऐकलं तुम्ही तरीही चालेल, नाहीतर तुम्हाला वाचता आलं तर तुम्ही गुगलवरती सर्च करा, तुम्हाला हे स्तोत्र लगेच मिळून जाईल. कोणतं तर नृसिंह ऋणमुक्ती स्तोत्र. नृसिंह ऋणमुक्ती स्तोत्र हे स्तोत्र तुम्हाला गुगलवरती तुम्ही सर्च करा, तुम्हाला याची पी डी एफ मिळून जाईल. अगदी थोडंसंच आहे, खूप पटकन म्हणून होईल, पण खूप प्रभावी स्तोत्र आहे. हे स्तोत्र आपल्याला होळीच्या दिवशीच फक्त म्हणता येतं आणि त्या नारळावरती ह्या स्तोत्राची तुम्हाला एक सेवा म्हणजेच एकदा तुम्ही म्हटलं तरी चालेल, शक्य होईल तेवढ्या वेळेस तुम्ही म्हणा, पण एकदा तरी तुम्हाला म्हणायचंच आहे. त्यानंतर रात्री रात्रीच्या वेळेस आपण होलिका दहन करणार आहोत ना, तर दिवसभर ते नारळ तिथेच ठेवायचं आहे, हलवायचं वगैरे काही गरज नाही आहे. त्यानंतर आपण ज्या वेळेस होलिका दहन करणार आहोत ना, तर त्या होलिका दहनाच्या वेळेस जात असताना आपल्याला ते नारळ तिथून उचलायचं आहे. उचलून त्यानंतर आपल्याला त्या होलिका दहनामध्ये हे नारळ आपल्याला टाकून द्यायचं आहे. टाकल्यानंतर माझ्यावरती जे काही कर्ज आहे, माझ्याकडे माझ्या घरावरती ज्या काही अडचणी आहेत ना, तर त्या संपूर्णपणे नष्ट झालेल्या आहे. माझ्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती झालेली आहे, अशा पद्धतीचा भाव ठेवायचा आणि त्यानंतर हे नारळ आपल्याला त्या होलिका दहनामध्ये तुम्हाला टाकून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हा नारळाचा तुम्हाला उपाय करायचा आहे. करून बघा, खूप प्रभावी उपाय आहे. अगदी साधा आणि सोपा आहे, पण खूप प्रभावी हा उपाय जर तुम्ही केला तर घरातल्या पैशांच्या अडचणी दूर होतात. घरावरती जे काही दारिद्र्य आहे, कर्ज आहेत, अडचणी आहेत आणि अनेक ज्या काही तुमच्यावरती जर तंत्रमंत्र कुणी केलेले असेल तर ते सुद्धा दूर होतं. विशेषतः करून बघा, आपल्या घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा टिकत नाही. महिन्याला आपण लाख लाख रुपये पगार कमवतो पण तो पगार आपला महिना संपेपर्यंत सुद्धा टिकत नाही. त्यानंतर बघा, आपल्याकडे पैसा आपण खूप कष्ट करतो पण आपल्या नशिबाप्रमाणे आपल्याकडे पैसा येत नाही, आपल्या कष्टाप्रमाणे आपल्याकडे पैसा येत नाही, तर त्या अडचणीसुद्धा आपल्या दूर होतात, घराला लागलेली नजरसुद्धा दूर होते. तर हा उपाय जो आहे नारळाचा, तर उद्या तुम्हाला करायचा आहे, करून बघा. आणि त्याचबरोबर फक्त श्रद्धा आणि विश्वास ठेवा. तुमच्या मनात कुठेतरी येतं की आता हा मी उपाय करते आणि याचा फायदा मला कधी होईल, तर त्याचा फायदा तुम्हाला कधी होणारच नाही, कारण मनात कुठेतरी येतच असतं ना की आपल्या परमेश्वरावरती आपण कुठेतरी अंधविश्वास दाखवत असतो, तर त्यामुळे आपला विश्वास पूर्ण ज्यावेळेस असेल तर त्यावेळेसच त्याचे फायदे हे आपल्याला बघायला मिळत असतात. तर नक्की हा जो उपाय आहे तो करून बघा, खूप प्रभावी उपाय आहे, खूप छान लाभ तुम्हाला याचे बघायला मिळतील. आणि त्याचबरोबर तुम्हाला बघा काही उपाय सांगितलेले आहेत तर ते सुद्धा उपाय तुम्ही चॅनलवरती चेक करा, ते सुद्धा उपाय तुम्हाला करायचे आहेत, खूप प्रभावी ते सुद्धा उपाय आहे. उद्याचा दिवस हा परत आपल्याला डायरेक्ट एक वर्षानेच मिळणार आहे, त्यामुळे होईल तेवढे उपाय आणि होईल तेवढे सेवा करण्याचा प्रयत्न करा. वर्षभर आपल्या घराची आर्थिक भर भरभराट होईल. बघा आपण हे जे दिवस असतात ना हे आपल्या हातातून जातात आणि शेवटी मग आपल्याला आपल्या हातात काहीच उरत नाही, तर त्यामुळे एक सुद्धा दिवस किंवा उद्याचा थोडासुद्धा दिवस आपला वाया जाता कामा नये. होईल तेवढे उपाय करण्याचा प्रयत्न करा. चॅनलवरती टाकलेले सर्व व्हिडिओ चेक करा, सर्व उपाय करा. उपाय हे खूप प्रभावी असतात, फक्त आपली श्रद्धा आपल्या परमेश्वरावरती पाहिजे, त्यावेळेसच त्याचे लाभ त्याचे फायदे हे आपल्याला बघायला मिळत असतात. हा व्हिडिओ नक्कीच तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर तुमच्या फॅमिलीबरोबर शेअर करा, जेणेकरून त्यांच्यासुद्धा जर ह्या अशा काही अडचणी असतील तर त्या अडचणीमधून त्यांची सुटका होईल आणि प्रत्येक गोष्टसुद्धा आपल्यासाठी साध्य होईल आणि प्रत्येक गोष्टीतून आपल्याला फायदा मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला सर्वांना तुमच्या परिवाराला होळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही होळी तुमच्या आणि तुमच्या परिवारासाठी खूप सुखी आणि समाधानी जावो. वर्षभर घराची आर्थिक भरभराट हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.